घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, लघवी साफ होत नाही, किडनीचे काही आजार आहेत, काही किडनी काम नीट करत नाही, किडनीत काही कचरा अडकलेला आहे, अशा बऱ्याच काही काही तक्रारी असतात. तर बघा, आपण पिकलेले असे दोन लिंब घ्यायचे, त्याचा रस काढून टाकायचा सर्व आणि एक गिलासभर पाणी टाकून आटून आटून अर्धा कप असा राहिला. हे गार झाल्यानंतर तुम्हाला झोपताना रोज संध्याकाळी असं घ्यायचं आहे. तुमचे किडनीचे विकार असतील, विनाकारण अन्नपचन होत नसेल तर बघा, हे असे पिकलेले लिंब घ्यायचे मात्र माऊली, तुम्हाला कच्चे लिंब घेऊ नका, परिपक्व झालेले असे पिवळे लिंब घ्यायचे आणि असं गरम करून लिंब शिजवून सकाळी एकदा संध्याकाळी ही लिंब वापरायचे, तुम्हाला दोन टाईम वापरायचे आणि परत दुसरे लिंब घ्यायचे. बघा लघवीला किती फरक पडतंय, कसे किडन्या कशा काम करतात, किडनीचे वर्किंग कशी चालते, किडन्या कशा काम करतात, एकदम चांगल्या प्रकारे आहे. आणि ह्याच्यापासून जी ही तुम्ही लिंबूचा रस काढून ही जी घरात टाकून देता तुम्ही वरचे टरकलं, त्याचा रामबाण असा औषधाचा उपयोग होणार आहे आणि दोषपरिणाम काहीच होणार नाही ह्याचे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.